तोंड बघून जेव ग, एवढं तर जमतंय का? ज्यानं कपाळाला गंध लावलंय, ज्याचं तोंड, त्याचं तोंड तर बघून जेव. त्यानं म्हणला एवढं सोपं काम आहे करतो म्हणला त्यानं. बघा बरं महाराज, दृष्टांत बारीक आहे पण सिद्धांत खूप मोठा चांगला आहे. ऐका, त्याच्या घरासमोर एक कुंभाराचं घर होतं. कुंभाराचा गंध बघितल्याशिवाय जेवायचंच नाही ना, नियमच ठरला. महिना, 2 महिने, 4 महिने, 6 महिने, वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष, 10 वर्ष, 11 वर्ष, 12 वर्ष झाली. एक तप झाला, तपाचं फळ झालं. तपाचे सायास तपिनले अमोप चिरंजीव कल्प वेतोंडे नादे. तप केल्यानंतर माणसाला काहीतरी प्राप्ती होते, म्हणून 12 वर्षाचं एक तप झालं. 13 वर्षाचा पहिला दिवस उजळला. कुंभार सकाळी पहाटे 5 वाजता माती आणण्यासाठी गेला. त्यानं 10 वाजले, 10:30 वाजले, 11 वाजले, 12 वाजले, कुंभार काही येणार, ह्याच्या पोटात कावळे आले, भूक लागली ना, आता काय करा. कटाळून कटाळून 12:30 वाजता कुंभारीन मावशीला म्हणलं, ए कुंभारीन मावशे, अय कुंभारीन मावशे, कुंभार दादा कुठे गेल्यात? त्यांनी म्हणले पहाटे 5 वाजता गेल्यात माती आणतो म्हणून, अजून घरला आले नाही तर. आणि कुणीकडे गेल्यात? पुन्हा अर्ध्या घंट्यानं आलं, ए कुंभारीन मावशी कुणीकडे गेल्यात एवढं तर सांगा हे. त्याने म्हणले वरल्या माळाला गेल्या, तिकडे माळला गेल्यात. त्याला दमच निघणार गेला, कारण काय सवय पडेल ती पडली वळण इंद्रिया सकळा, गंध बघितल्याशिवाय जेवायचं नाही. मग लगेच ते कुंभारीन मावशीचं ऐकलं आणि माळला सुटलं, पळत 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 सुटलं. त्या माळावर ते कुंभार माती उकरलाले. माती उकरता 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 त्याला 3 हांडे सापडल्यात सोन्याचे, बिस्किट पिवळे जरद सोन्याच्या हांड्यात बिस्किट सापडल्यात. पळत पळत गेला, अय कुंभार दादा, अय कुंभार दादा, असं लांबून लांबूनच आरडलं. ते कुंभार खाली बसलत, आजात उठलं, ए कुंभार दादा म्हणल्याबरोबर ह्याचा चेहरा आणि त्याचा चेहरा एक झाला, तोंड एकमेकाला बघितले. बघितल्याबरोबर ह्यानं इतकं गणपती एवढ्यावर होतं, बघितल्या बघितल्या फिरलं माघारी, माघारी फिरलं आणि का म्हणाले, बघितलो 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 बघितलो. हो का, हाय का उपचाव? ते कुंभार म्हणलं इकडं बघितलं इकडं बघितलं, कुणाला म्हणाले, अ कुंभार दादा बघितलं बघितलं म्हणलं, चाललं माघारी, पळालं की माघारी. कुंभार म्हणला हे सापडलेलं धन घरला जाऊन उपाशी मेल तर मेलो, संध्याकाळी चोरून घरला नेऊन बसलतो. हे आधीच ह्याच्या संकट माझं जमना, शेजार धर्म आहे, आता ह्यानं गाव सगळं सांगितल्याशिवाय राहिना म्हणला. कुंभार दादा त्या गारीच्या वरी आलं, पळ काढलं, कुंभार दादा कोचे खवलं, पळत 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 गेलं, त्याच्या हाताला धरलं, वडीत वडीत वडीत, नाही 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 नाही, किती बी वडीत नाही, तू बघितलं म्हणल्यावर बघितलं. कुंभार वडला तिकडं, ह्यानं वडलाय तिकडं, नाही नाही बघितलं असं, इकडे तर ये जरा, इकडे तर, नाही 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 बघितलं म्हणल्यावर बघितलं, आता माझ्याकडे 1 मिनिट टाइम नाही, ये म्हणलं तर बी येणार, किती बी दिल तर येणार आम्ही, किती पैसे दिल तर येणार आम्ही, काय दिल तर बी येणार आम्ही, बघितलं म्हणल्यावर बघितलं. हो का? कुंभार जरा धानदकट होतं, वडत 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 आणलं आणि त्या गारीत दिलं ढकलून. तिथं बी गेल्यावर बघितलं म्हणल्यावर बघितलं, पाया पडतो तुझ्या, बघितलास तर बघितलास, ह्याच्यातले 2 राजन तू घे, पण गुन्हानं मर म्हणलं, उगा गुन्हानं बस, उगा मुकाट्यानं बस, ह्याच्यातले 2 राजन सोन्याचे बिस्किटाचे 2 राजन देतो, उगा गुन्हानं बस म्हणलं. मस्त कपाळाचं गंध बघतील तर एवढा फायदा आहे, घातल्यावर गळ्यात माळ, गंध लेवल्यावर कस कस होईल म्हणाला आम्ही.